MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद शाळेत दर्जेदार व नियमित शिक्षण मिळावे यासाठी किल्लारी ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन शाळांवर सोलार उभारणीला केली सुरुवात. शहरी भागातील शाळांच्या तुलनेत ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा विविध अडचणींना सामोरे जावे लागत असल्यामुळे निवडणूक काळामध्ये शाळा सुधारण्याबाबत दिलेल्या शब्दांचे पालन करत किल्लारी ग्रामपंचायत सरपंच सुलक्षणा बाबळसुरे यांनी गावातील जिल्हा परिषद शाळा सोलारने जोडण्याचा निर्णय घेऊन किल्लारी येथील जिल्हा परिषद कन्या शाळेत बसवण्यात आलेल्या सोलार संचची पाहणी केली. 15व्या वित्त आयोगातून 1 किलो वॅटचे 4 सोलर पॅनल, 3 किलो वॅटचे 2 असे 6 ठिकाणी सोलार बसवण्यात आले असून जिल्हा परिषद कन्या शाळा पश्चिम बाजू, जिल्हा परिषद शाळा किल्लारीवाडी, जिल्हा परिषद शाळा वानेवाडी, जिल्हा परिषद शाळा किल्लारी तांडा, जिल्हा परिषद शाळा साखर कारखाना, ग्रामपंचायत कार्यालय किल्लारी या ठिकाणी सोलर सिस्टीम उभारण्यात आली आहे. 1 किलो वॅटमध्ये किमान 1000 वॅट वीज मिळते. एकूण 10 किलो वॅट सिस्टीम बसवण्यात आली आहे. यामुळे शाळेतील व ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व कम्प्युटर, फॅन, कूलर सूर्यप्रकाशावर निर्माण झालेले वीज वापरून चालणार आहेत. या दरम्यान विद्युत वितरण कंपनीच्या विजेचाही वापर करता येणार आहे. MSCBच्या विजेचा वापर कमी झाल्याने लाईटचे बिल खूप कमी येणार आहे. यातून आर्थिक बचत होऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी मदत होणार आहे. विजेचे दर पाहता सौर ऊर्जेबाबत सर्वांनी जागरूक झाले पाहिजे. उर्वरित इतर शाळा व शासकीय कार्यालयावर सोलर सिस्टम बसवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सचिन सगर, महाराष्ट्र प्रतिनिधी, MAHARASHTRA POLICE TIMES news.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.